नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. आज आपण मटकीची भाजी म्हणजे मोडं आलेल्या मटकीची भाजी कशी बनवतात ते बनवत आहोत. इथे कुकर घेतलेले आहे आणि एक वाटी असं मटकी टाकलेले आहे, मोड आलेली आहेत. त्यामध्ये एक अर्धा ग्लास पाणी, मीठ, हळद हे टाकून एक किंवा दोन शिटी होऊ द्यायचं. मग मस्त अशी हे बघा झाली भाजी शिजलेली आहे तर छान अशी मटकी. आणि इकडे कढईमध्ये राईचं तेल एक चमच किंवा 2 चमच टाकायचं, कढीपत्ता, जिरे, मोहरी जे आपले बेसिक मसाले आहेत ते टाकून घ्यायचं. आणि इथे एक मी कांदा आणि लसूण, कांदा खिसून घेतलेला आहे, हे टाकून देत आहे. बस एवढंच टाकायचं. कोणतं वाटण वगैरे काही कशाचीच गरज नाही. एकदम सोप्या पद्धतीने ही बनवायची पद्धत आहे भाजीची. आणि मग लाल तिखट, इथं काश्मीरी लाल तिखट टाकलेलं आहे, जास्त तिखट नसते. आणि जिरा पावडर, मीठ, हळद हे सगळं टाकून घेत आहे. आणि हे सगळं झाल्यानंतर थोडे वेळ 1 किंवा 2 मिनटं ह्याला छानसं मसाले भाजून घ्यायचे. त्यानंतर आपली मटकी टाकायची. मटकी टाकून एक ग्लास, 1 किंवा 1.5 ग्लास पाणी टाकायचं. इथे टाकलेली आहे, झालेली आहे रेडी मटकीची भाजी. वरून कोथिंबीर टाकलेली आहे. की तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much.